बातमी आणि या क्षणाची आणखीन एक मोठी बातमी, रणजीतसिंह मोहिते पाटील भाजपच्या वाटेवर, महाजनांच्या बंगल्यावर दाखल झालेत. girish mahajan आंचं गेल्या काही दिवसातले राजकीय कौशल्य पणाला लागलंय. राज्यात मोठ्या राजकीय धक्क्याची शक्यता मानली जाते, कारण विखे पाटील घराण्यानंतर आता मोहिते पाटील घराण्यातला महत्वाचा एक्का, महत्वाचा उमेदवार आता भाजपच्या वाटेला लागलाय. भाजपची ताकद वाढते. आघाडीला आजच्या दिवसभरातला दुसरा मोठा धक्का मानला जातोय. सुजय विखे पाटलांनंतर रणजीतसिंह मोहिते पाटील जर भाजपत प्रवेश करणार असतील तर राष्ट्रवादी काँग्रेसला आणि काँग्रेसला फार मोठे धक्का मानला जातोय. दरम्यान रणजीतसिंह मोहिते पाटलांची जागा ही शरद पवारांनी काल त्या जागेवरून लढण्यास नकार दिला होता, त्यामुळे प्रभाकर देशमुख प्रभाकर देशमुख यांच्या नावाची चर्चा होती आणि तीच शक्यतेवर रणजीतसिंह मोहिते पाटलांनी आता मोठं पाऊल उचललंय. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. पंकज, आघाडीला दुसरा धक्का, रणजीतसिंह मोहिते पाटील भाजपत प्रवेश करण्यात करतायत अशी बातमी आहे. महाजनांच्या बंगल्यावर पुन्हा एकदा दाखल झालेत, काय सांगाल?
girish mahajan आंच्या बंगल्यावरती रणजीतसिंह मोहिते पाटील जे आहेत ते पुन्हा एकदा दाखल झाले दाखल झाले ही दुसरी भेट आहे. मात्र मतदारसंघातल्या कामासाठी आलो असल्याचं रणजीतसिंह मोहिते पाटलांनी सांगितलं. मात्र गेल्या काही दिवसांपासून रणजीतसिंह मोहिते पाटील राष्ट्रवादीमध्ये अस्वस्थ आहेत. गेल्या तीन ते चार वर्षापासून पक्षांतर्गत कुठलीही जबाबदारी त्यांच्यावरती सोपवण्यात आलेली नाहीये. गेल्या लोकसभा निवडणुकीला रणजीतसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळणं अपेक्षित होतं किंवा तिकीट हवं होतं, मात्र तसं झालं नाही. त्यामुळे ते यापूर्वीपासूनच जे आहे ते नाराज आहेत आणि त्यामुळे कुठेतरी ही भेट जी आहे ती महत्वाची म्हटली जाते. आता girish mahajan यांचा जे आहे ते सुजय विखे पाटलांना घेऊन girish mahajan जे आहेत ते मुख्यमंत्र्यांकडे निघालेले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या वरच्या बंगल्यावरती जे आहेत ते मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायला ते निघालेले आहेत आणि त्याच्यानंतर जे आहे ती भेट जी आहे ती घेतली जाईल आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांसहित ते एमसीएला जातील आणि तिकडे भाजपामध्ये प्रवेश होईल. मात्र त्याचवेळी जो आहे तो सुजय विखे पाटलांसोबतच रणजीतसिंह मोहिते पाटील हे सुद्धा जे आहे ते girish mahajan आंना भेटायला पोहोचले होते.
नक्कीच या सगळ्या पार्श्वभूमीवर girish mahajan आंची भूमिका ही अत्यंत महत्वाची ठरते आहे, कारण जागा वाटप, युतीच्या जागा वाटपानंतर या दोन जागा मिळणं किंवा या दोन जागांचे उमेदवार हे महाजनांचं आणि भाजपचं यश मानलं जातंय.
आरामात पाठीमागे.
पंकज,
निश्चितच girish mahajan आंची भूमिका जी आहे ती या सरकारच्या अनेक गोष्टींमध्ये जी आहे ती महत्वाची आहे असं आपण म्हणू शकतो. कारण आंदोलन असो किंवा अशा पद्धतीने कुठल्याही पद्धतीचा पक्षप्रवेश असो, झटका देण्याचा असो, त्यामध्ये girish mahajan जे आहेत ते महत्वाची भूमिका पार पाडताना दिसत आहेत. आता सुजय विखे पाटलांना घेऊन girish mahajan जे आहेत ते वरच्या बंगल्यावरती गेलेले आहेत. त्यांच्यासोबत भाजपाचे शिवाजी कर्डिले असतील किंवा इतर आमदार जे आहेत ते त्यांच्यासोबत आहेत आणि तिकडनं एमसीए ला जाऊन जो आहे तो एमसीए ला जाऊन जो आहे तो सुजय विखे पाटलांचा भाजपामध्ये अधिकृत प्रवेश जो आहे तो होईल.
नक्कीच पंकज, आपण पाहतो या सगळ्या घडामोडीमुळे भाजपची ताकद वाढते, पण सगळ्यात महत्वाचं आहे की इकडे राधाकृष्ण विखे पाटीलही नाराज आहेत. रणजीतसिंह मोहिते पाटील हे स्वतः महाजनांच्या बंगल्यावर गेलेत. काँग्रेस आघाडीला हे धक्के पचवणं फार जड जाणार आहे, काय सांगाल?
आपण बघतोय रणजीतसिंह मोहिते पाटील हे भाजपच्या वाटेवर असल्याची बातमी मिळत आहे. महाजनांच्या सोबत आहेत या क्षणी बंगल्यावर रणजीतसिंह मोहिते पाटील. मोठं नाव काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीतलं सगळ्यात मोठं नाव, इच्छुक होते माढा मतदारसंघासाठी, मात्र दोन दिवसातल्या वाढत्या घडामोडी पाहता आणि प्रभाकर देशमुखांची शरद पवारांशी असलेली जवळीक कालच्या कार्यक्रमातली ही याचाच राग येऊन कदाचित त्यांनी आता हा मोठा निर्णय घेतला आहे.
कोणाला काही म्हटलं तरी इथे काही होणार नाही आणि माझ्याकडे उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी आहेच, त्यामुळे मी स्वतःही नगरकडे लक्ष घालणार आहे.
दिलीप गांधी आणि सुजय vikhe patil यांना समोरासमोर बसून काही बोलणी करणार आहात का?
निश्चित होईल, निश्चित होईल. गांधीजी सुद्धा आमचे सिनियर लीडर आहेत, आधी आमदार होते, तीन टर्म खासदार आहेत आणि त्यामुळे तेही असतील, sujay vikhe patil असतील आणि आम्ही सर्वांना बसून बसून समक्ष बसून दानवे साहेब आहेत, माननीय मुख्यमंत्री जे आहेत, गडकरी साहेब आहेत, मला वाटतं समोपचाराने हा प्रश्न त्या ठिकाणी सुटेल.
माझ्या साहेब, रणजित सिंह मोहिते पाटील यांचा देखील प्रवेश भाजपमध्ये होतो अशी माहिती मिळते, काय तुम्ही सांगाल त्याबाबत?
नाही नाही, त्या बाबतीत मला काही माहिती नाही. ते सहज भेटायला या ठिकाणी आलेले होते, परंतु तसा काही विषय अजूनपर्यंत कुठलाही नाही आहे. प्रवेशाबाबतीत तर कुठेही आमचं त्या ठिकाणी बोलणं झालेलं नाही.
आपण पाहतोय रणजीतसिंह मोहिते पाटील सोलापूरसह उर्वरित भागामध्ये त्यांचं सहकार क्षेत्र, राजकारण आणि समाजकारण क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं नाव आहे. प्रचंड असलेला कार्यकर्त्यांचा जनसमुदाय त्यांच्या मागे, युवा नेतृत्व म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जातं. विशेषतः मोहिते पाटील घराणं आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं असलेलं सख्य, पवार घराणं यांचं असलेलं सख्य याचा विचार करता असं काही होईल असं वाटत नव्हतं. पण हा जर निर्णय झाला तर भाजपच्या दृष्टीनं सगळ्यात मोठा पत्ता असेल, कारण सहकार क्षेत्र आणि पश्चिम महाराष्ट्र भाजपला बांधण्याच्या शक्यतेमध्ये विधानसभेच्या दृष्टीमध्ये ही सगळी नावं अत्यंत महत्त्वाची ठरत आहेत. थेट दृश्य, सगळ्यात मोठी दृश्य टीव्ही नाईन वर sujay vikhe patil आणि रणजीतसिंह मोहिते पाटील, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे दोन मोठे नेते भाजपच्या या सगळ्या गोटात सामील होण्यापूर्वीची थेट दृश्य फक्त टीव्ही नाईन कडे Exclusive दृश्य पाहतोय. girish mahajan यांच्या बंगल्याच्या बाहेरची दृश्य आहेत आणि हीच दोन नावं आहेत की जी नावं भाजपला सगळ्यात मोठ्या केंद्रस्थानी नेत आहेत. गिरीश महाजनांच्या व्यूहनीतीचं सगळ्यात मोठं यश आणि काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला दिलेला सगळ्यात मोठा धक्का. सहकार क्षेत्राचं राजकारण महाराष्ट्रात ज्या वेगानं चाललंय त्याच वेगाची ताकद दर्शवणारी ही दोन दृश्य, दोन युवा नेते भाजपकडे, भाजपची वाढलेली ताकद, राज्यात निवडणुकीआधी आलेला सगळ्यात मोठा युवा भूकंप. दरम्यान रणजीतसिंह मोहिते पाटील फक्त भेटायला आले होते असं आज महाजन म्हणतायत. महाजन काल हेच वाक्य विखेंबद्दल बोलायला होतं, अगोदर भेट होते आणि नंतर पक्षप्रवेश, आणि याच बातमीवर आता शिक्कामोर्तब कधी होतंय त्याकडे सगळ्या राजकारणाचं लक्ष लागलंय.
आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्या सोबत आहेत. पंकज, आपण दृश्य पाहतोय स्क्रीनवर की मोहिते पाटील आणि विखे पाटील एकमेकांशी बोलतायत आणि ही दृश्य केवळ पुरावा म्हणून नाही तर भूकंप म्हणून फार महत्वाची आहेत. काय सांगाल?
निश्चितच ऋषी असं म्हणावं लागेल, जेव्हा भूकंप होतो तर त्याच्या आधी काही प्रमाणामध्ये जे ते भूकंपाची लक्षणं दिसतात आणि नंतर असतो त्याला आफ्टर शॉक्स म्हणतात. तशा पद्धतीच्या गोष्टी ज्या आहेत त्या पाहायला मिळत आहेत. विखे पाटील यांचा मुलगा sujay vikhe patil भाजपात वासी झालेला जवळ आहे. मात्र त्याच वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा आणखीन एका बड्या नेत्याचा मुलगा vijaysingh mohite patil, ज्यांचं नाव माढामधल्या उमेदवारी शरद पवार लढणार याच्यावर काही दिवसांपासून महत्वाच्या चर्चेमध्ये आणि आता त्यांचा सुद्धा गिरीश महाजनांच्या भेटीला जे आहे ते शिवनेरीवरती येतो. मतदारसंघातलं काम आहे असं सांगितलं तर मात्र अशी जी आहे ती गोंधळ चालू असताना किंवा पक्षप्रवेशाची एका मोठ्या काँग्रेसच्या नेत्याच्या मुलाच्या पक्षप्रवेशाची लगबग सुरू असताना राष्ट्रवादीतल्या एका बड्या नेत्याचा मुलगा गिरीश महाजनांच्या भेटीला येतो. जर का त्यातून राजकीय अर्थ काढायचे नसते तर ही वेळ जी आहे ती या नेत्याच्या मुला किंवा रणजीतसिंह मोहिते करता आली असती किंवा थोड्या वेळाने ही भेटी आली असती. मात्र जसं तू म्हणालास तसं भूकंप किंवा झटके द्यायची ही पद्धत आहे आणि त्याच पद्धतीने जे आहे ते रणजीतसिंह मोहिते पाटील तिथे पोहोचले होते आणि अर्थात बराच वेळ जे आहे ते गेटवरती ते सुजय विखे पाटलांशी चर्चा करत रेंगाळत होते. अर्थात तिथे त्यांना कामासाठी होते तर त्यांनी अगदी सोयीस्कररित्या ज्याला आपण म्हणू शकतो की माध्यम प्रतिनिधी जे आहेत ते व्हिज्युअल्स घेऊ नका असं सांगितलं, मात्र व्हिज्युअल्स घेतले जातील अशा पोझिशनमध्ये ते तिकडे उभे होते, जेणेकरून मेसेज जो आहे तो पक्षाच्या नेतृत्वाकडे जायला पाहिजे. तो मेसेज त्यांच्यानी अगदी
नक्कीच नक्कीच पंकज पंकज तुझे आता जे वाक्य वापरलं त्याच्यावर हा होकारार्थी नकार होता की नकारार्थी होकार होता हे हे शोधणं आता माध्यमांना फार सोपं आहे. पण सगळ्यात महत्वाचं आहे, दोन चेहरे जे अजून या ठिकाणी हवे होते ते दिसले नाहीयेत आणि ते दिसतील असं वाटतं का? vijaysingh mohite patil आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्या या सुद यांच्या निमित्तानं चर्चा व्हायला लागल्या आहेत, त्याच्याबद्दल काय सांगशील?
निश्चितच ऋषी, महाराष्ट्रामध्ये विशेषतः शिवसेना असेल किंवा मनसे असेल याच्यामध्ये वडील शिवसेनेमध्ये आणि मुलगा मनसेमध्ये अशी चित्र अनेक वेळा अनेक नेत्यांचं पाहायला मिळालं होतं. तेच आता दिसतंय. मात्र विखे पाटील भाजपामध्ये प्रवेश करणार ही गेल्या वर्ष दीड वर्षापासूनची चर्चा आहे, मात्र ही कुठेही त्या गोष्टी झाल्या नव्हत्या. अर्थात त्याला राजकीय समीकरणं जी आहेत, विरोधी पक्षनेते पदाची समीकरणं जी आहेत ती त्याला जबाबदार होती असं आपण स्पष्टपणे म्हणू शकतो. मात्र आता विखे पाटलांचा मुलगा जो आहे तो काँग्रेसमधून भाजपामध्ये येतोय आणि रणजीत मोहिते पाटील जे आहेत त्यांनी गिरीश महाजनांची भेट घेतली. girish mahajan पक्षप्रवेशात काहीही बोलत चर्चा झाली नसली असं म्हणत असले तरी सुद्धा एक इशारा काफी आहे असं आपण याला म्हणू शकतो. निश्चितच vijaysingh mohite patil आणि विखे पाटील हे दोघंही जे आहेत ते आपल्या पक्षामध्ये नाराज आहेत, त्याच्यावरनं स्पष्ट आहे. कारण विखे पाटील सत्तावीस
नक्कीच पंकज, थेट प्रश्न थेट प्रश्न या सगळ्याच्या निमित्तानं पक्षप्रवेश होईल, पण यांचं इथे असणं म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला सगळ्यात मोठा झटका या क्षणी आहे का?
निश्चितच मोठा झटका म्हणावा लागणार. विखे पाटलांची चिरंजीव भाजपामध्ये जाणं हा नक्कीच झटका आहे. मात्र त्याचवेळी विखे पाटलांचं काँग्रेसमध्ये असणं हे सुद्धा जे आहे ते काँग्रेससाठी त्रासदायक ठरू शकतं. कारण कितीही म्हणत असले की माझी वडिलांची याबाबत चर्चा झाली नाही तरी राजकीय निर्णय हे अशा पद्धतीने घेतले जात नाहीत, हे तितकंच महत्वाचं आणि तितकंच स्पष्ट आहे. त्यामुळे आज ना उद्या विखे पाटील यांच्या प्रवेशाची सुद्धा चर्चा जी आहे ती भाजपामध्ये सुरू होईल. तो आता लोकसभा निवडणुकीच्या आधी त्यांचा मुलगा भाजपामध्ये गेल्यामुळे भाजपा त्यांच्यावरती काय कारवाई करते किंवा त्यांच्यावरती काय भूमिका घेते, विरोधी पक्षनेतेपदी भाजप राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आणखी नाव केलं जातं का याच्यावरती पुढची मोहर आहे जी
विद्युत प्रवेश आता भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी
नक्कीच काही काळासाठी थांबवतोय
अपेक्षित आहे.
एक वाजता तो मला वाटतं गरवारे एक पॅव्हिलियन त्या ठिकाणी एक हॉल त्यांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे आम्ही, आणि त्या ठिकाणी हा प्रवेश एक ते दीडच्या वाजेच्या सुमाराला त्या ठिकाणी होणार आहे.
पंकज.
माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय दानवे साहेब, राम शिंदे साहेब, मी स्वतः, आम्ही सर्वजण त्या ठिकाणी हजर राहणार आहोत आणि आज हा प्रवेश निश्चित झालेला आहे.
पण त्याशिवाय अजून कोणाचा पक्ष प्रवेश आहे? रणजीतसिंह मोहिते पाटलांचं नाव
नाही, अजिबात नाही, असं आमचं कोणाशी बोलणं झालेलं नाही आहे. परंतु sujay vikhe patil साहेबांचा प्रवेश थोड्याच वेळामध्ये आता या ठिकाणी होणार आहे.
ओके.
ओके.
तर त्यांना Ahmednagar ची सीट पण देण्यात आलेली आहे का, असा निर्णय झालेला आहे?
उमेदवारी देणं न देणं हा विषय सर्व आमची केंद्रीय निवड समिती आहे, हा त्यांच्या अखत्यारीतला विषय आहे. तेच या बाबतीमध्ये उत्तर देऊ शकतील किंवा सांगू शकतील. अजून आमचा हा कुठलाही उमेदवारीच्या बाबतीत यादी जाहीर झालेली नाही किंवा कुणाला द्यावं तिकीट हेही निश्चित झालेलं नाही. पण तो sujay vikhe patil हे भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करतायत.
गांधींच्या काही समर्थकांची काल नाराजी त्यांनी व्यक्त केली होती, त्यांना कशी नाराजी असेल?
मला वाटतं अजून काही कुठला निर्णय झालेला नाही आहे. आता प्रवेश देण्यासंदर्भामध्ये नाराजी होण्याचं काही कारण नाही. काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांची भेट त्यांनी झालेली काल संध्याकाळी, स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी बोललेले आहेत. मला वाटतं त्यांची नाराजी दूर झालेली असेल. अजून तिकीट कोणालाही दिलेलं नाही आहे. मला वाटतं त्यामुळे आधीच नाराजी व्यक्त करणं हे काही संयुक्तिक होणार नाही आणि मला वाटतं तशी काही त्यांची नाराजी नव्हती. पण तो काही समर्थक असतात किंवा मग याला का घेतायत त्याला का घेतायत असं म्हणणारे असतात. पण स्वतः खासदार गांधी साहेबांचं आणि साहेबांचं बोलणं झालेलं आहे मुख्यमंत्री महोदयांचं, आणि त्यांचं समाधान झालं असं मला वाटतं.
पण तुम्ही स्वतः त्या ठिकाणी जाणार आहात का? समर्थकांची जी नाराजी त्या ठिकाणी संभवते आणि नगरची नगरची जागा जी अतिशय महत्वाची आहे ती हातातून जाऊ नये यासाठीचा तुमचा प्रयत्न करणार?
अजिबात नाही, नगरची जागा आमच्यासाठी महत्त्वाचीच आहे की गेल्या अनेक वर्षापासून ती जागा आमच्याकडेच आहे. आणि मी आपल्याला पुन्हा सांगेल की उत्तर महाराष्ट्रातल्या सर्वच्या सर्व जागा सर्वच्या सर्व या भाजप आणि युतीलाच त्या ठिकाणी मिळणार आहेत. एकही जागा आम्ही त्यातली कुठे लूज होणार नाही याची मला खात्री आहे. कारण आता ही लोकांचीच मानसिकता झालेली आहे, मतदारांचीच मानसिकता झालेली आहे. त्यामुळे कोणाला काही म्हटलं तरी इथे काही होणार नाही आणि माझ्याकडे उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी आहेच, त्यामुळे मी स्वतःही नगरकडे लक्ष घालणार आहे.
दिलीप गांधी आणि sujay vikhe patil यांना समोरासमोर बसून काही बोलणी करणार आहात?
निश्चित होईल, निश्चित होईल. गांधीजी सुद्धा आमचे सिनियर लीडर आहेत.
आधी आमदार होते, तीन टर्म खासदार आहेत आणि त्यामुळे तेही असतील, sujay vikhe patil असतील आणि आम्ही सर्वांना बसून बसून समक्ष बसून दानवे साहेब आहेत, माननीय मुख्यमंत्री जे आहेत, गडकरी साहेब आहेत, मला वाटतं समोपचाराने हा प्रश्न त्या ठिकाणी सुटेल.
महाजन साहेब, रणजित सिंह मोहिते पाटील यांचा देखील प्रवेश भाजपमध्ये होतो अशी माहिती कळते, काय तुम्ही सांगाल त्याबाबत?
नाही नाही, त्या बाबतीत मला काही माहिती नाही. ते सहज भेटायला या ठिकाणी आलेले होते, परंतु तसा काही विषय अजूनपर्यंत कुठलाही नाही आहे. प्रवेशाबाबतीत तर कुठेही आमचं त्या ठिकाणी बोलणं झालेलं नाही.
Thank you.